घरगुती उपकरणांची देखभाल. Cooler. Home appliance maintenance. Cooler. उन्हाळ्यात फक्त पंखा लावून भागत नाही, म्हणून सीमाने तिच्या घरात कूलर बसवून घेतला. विजेवर चालणारं कोणतंही उपकरण जास्त काळ वापरण्यासाठी त्याची योग्य देखभाल करणं आणि काही लहान मोठ्या दुरुस्त्या कशा करायच्या याची माहिती घेणं आवश्यक आहे. म्हणून तिने हँडी स्किल ब्रिगेडच्या मुलींना बोलवलं. ब्रिगेडमधील मुलींनी सीमाच्या घरी असलेल्या कूलरच्या दुरुस्तीसाठी आवश्यक साधनं घेतली. Combination plier, neon tester, wire stripper, spanner, screwdriver, long nose plier आणि सिरीज टेस्ट लॅम्प इत्यादी. हँडी स्किल ब्रिगेडने कूलरमध्ये काय काय समस्या येऊ शकतात हे समजावून सांगितलं. उदाहरणार्थ, कूलरमधील मोटर चालू न होणं, कूलरचा फॅन फिरताना त्यातून मोठा आवाज येणं, कूलरला हात लावला तर करंट लागणं, कूलर सुरू करताच फ्यूज उडणं, कूलरचा फॅन खूप हळूहळू चालणं इत्यादी. मग त्यांनी कूलरमध्ये येणारे बिघाड व दुरुस्ती याबद्दल सीमाला समजावून सांगायला सुरुवात केली. वीज पुरवठा बंद असेल तर टेस्टर किंवा टेस्ट लॅम्पच्या मदतीने सप्लाय तपासून घ्यावा. सिरीज टेस्ट लॅम्पने सप्लाय केबल चेक करावी आणि ती जर खराब असेल तर बदलावी. सिरीज टेस्ट लॅम्पने कपॅसिटर चेक करावा आणि खराब असेल तर बदलावा. मोटरच्या दोन्ही बाजूचे बुश घासले गेले असतील किंवा सैल झाले असतील तर ते बदलावे. बुशमधील ऑइल संपले असेल तर बुशमध्ये ऑइल घालावे. कूलरला हात लावल्यास करंट लागत असेल तर टेस्टरच्या मदतीने तपासून घ्यावे आणि दुरुस्ती करावी. कूलर मुख्यतः उन्हाळ्यात वापरला जातो, त्यामुळे उन्हाळ्याच्या आधीच कूलर नीट तपासून घेतला आणि सांगितलेल्या पद्धतीने त्याची देखभाल केली तर उन्हाळ्यात कूलर विना तक्रार थंड हवा देऊ शकतो. हे देखील हँडी स्किल ब्रिगेडने सीमाला समजावून सांगितले.
हँडी स्किल ब्रिगेडने सांगितलेल्या गोष्टी लक्षात ठेवून सीमाने कूलरची नीट देखभाल केली, जेणेकरून तिचा कूलर दीर्घकाळासाठी कोणत्याही तक्रारीशिवाय चालू शकेल. या व्हिडिओमध्ये हँडी स्किल ब्रिगेड सीमाला कूलरमध्ये येणाऱ्या समस्यांबद्दल सांगत आहे, जसे कपॅसिटर खराब होणं, वीज पुरवठा नसणं, बुश खराब होणं, कूलरला हात लावताच करंट बसणं, याविषयी आणि या समस्या कशा सोडवता येतील याची माहिती दिली.